नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी संपूर्ण देश सज्ज असताना ड्रग्ज आणि रेव्ह पार्टींवर पोलिसांची करडी नजर असणार आहे. Mumbai नंतर Navi Mumbai परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. Panvel Uran परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फार्म हाऊस आहेत. नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी अनेक पर्यटक दाखल होतात. मात्र या पर्यटकांकडून कोणत्याही नियमांचं उल्लंघन होऊ नये, ड्रग्ज सेवन होऊ नये, ड्रग्जची विक्री होऊ नये, रेव्ह पार्टीचे आयोजन होऊ नये म्हणून Navi Mumbai पोलीस सज्ज झाले असून साध्या गणवेशातील पोलीस गस्त घालणार आहेत. जर असा कोणताही अनुचित प्रकार समोर आलाच तर Navi Mumbai पोलीस संबंधित नागरिकांवर गुन्हे दाखल करणार आहेत. नागरिकांनी नवीन वर्षाचे स्वागत जल्लोषात करावं, मात्र कोणत्याही चुकीच्या गोष्टींना बळी पडू नये किंवा त्या करू नये अशा प्रकारचा आवाहनच आयुक्त मिलिंद भारंबे यांनी केलं आहे. त्याचसोबत कोणतेही पार्टीचे आयोजन केले तर संबंधित व्यक्तींवर गुन्हे दाखल होतील असाही इशारा यावेळी पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी दिला आहे. आपण पाहूयात नेमकं ते काय म्हणालेत.
Navi Mumbaiचे सर्व नागरिक सज्ज झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी प्रिपरेशन्स होताना दिसत आहेत. अनेक हॉटेल्समध्ये, काही फार्म हाऊसेसवर बरीच मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असल्याची दिसत आहेत. Navi Mumbai पोलिसांनी सुद्धा आपली कंबर कसलेली आहे. नियोजन झालेलं आहे. 31 तारखेला विशेष करून संध्याकाळच्या वेळेला ज्या वेळेला मोठे मोठे कॉंग्रिगेशन्स ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी पोलिसांची मोठ्या प्रमाणात गस्त राहणार आहे. काही ठिकाणी बंदोबस्त पण राहील आहे. पॅट्रॉलिंग हे सर्वत्र राहील आहे आणि काही महत्त्वाचे जे ठिकाणं आहेत, चौक आहेत, जंक्शन्स आहेत, त्या ठिकाणी आमचे फिक्स्ड पॉईंट्स सुद्धा राहतील आहेत. या व्यतिरिक्त गोपनीय पद्धतीने पण काही कर्मचारी आणि अधिकारी हे सर्व ठिकाणी नजर ठेवून असतील. सो Panvel, Uran ह्या साईडला काही फार्म हाऊसेस मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या ठिकाणी काही फॅमिलीज आणि काही मित्रपरिवार यांचे दरवर्षीप्रमाणे नववर्षाचं स्वागत करण्यासाठी गेट टुगेदर्स होत असतात आणि त्या ठिकाणी पण पोलिसांची नजर राहील आहे. काही पॅट्रॉलिंग्स त्या ठिकाणी पण राहतील आहेत. या निमित्ताने Navi Mumbai पोलीस सर्वांना आवाहन करते की आपण नववर्षाचं स्वागत उत्साहात कराच, पण सुरक्षित पद्धतीने सुद्धा करा. कारण Navi Mumbai पोलीस ही संपूर्ण स्ट्रेंथ सहित ऑलमोस्ट सर्वजण फील्डवर असलेले आहेत. CCTVच्या माध्यमातून सुद्धा सर्वांवर नजर ठेवून असलेले आहेत. सर्वांना सुरक्षित वातावरण देण्याचा Navi Mumbai पोलिसांचा प्रयत्न असणार आहे. विशेष करून महिला वर्गांना आणि लहान मुलांना सुद्धा आनंदाने हा नववर्षाचा जो दिवस आहे तो साजरा करता यावा. आणि विशेष करून आम्ही अपील करणार की हॉटेल्समधून जे लोक मद्यप्राशन करतात त्या लोकांनी कृपया करून गाडी चालवू नये, स्वतःचा पण जीव धोक्यात घालू नये आणि इतर रोड युजर्सला सुद्धा सेफ ठेवावं. याशिवाय जे फार्म हाऊसेसवर किंवा काही हॉटेल्समध्ये किंवा बंगल्यांवर काही जे छोटे गेट टुगेदर्स असतात त्या ठिकाणी रेव्ह पार्टी किंवा नार्कोटिक्सचं सेवन करण्याचा काही जणांचा मानस असू शकतो. तर ह्या संदर्भात Navi Mumbai पोलीस ऑलरेडी सतर्क आहे. अनेक ठिकाणी अनेक पद्धतीने छुप्या पद्धतीने सुद्धा आमची करडी नजर राहील आहे. बरेच इन्फॉर्मर्स आम्ही ऑलरेडी पेरून ठेवलेले आहेत. तर कृपया करून तशा स्वरूपाचा दुस्साहस कोणी करू नये. आनंदाने नववर्षाचं स्वागत करावं आणि सुरक्षित सुद्धा.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी, Navi Mumbai.